Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
वडूजसह सर्वत्र श्री गणेशोत्सव उत्साहात, भाविकांनी दिला गणरायाला भावपूर्ण निरोप. राज्यासह देशात सर्वत्र शनिवारी दिनांक सात सप्टेंबर रोजी श्री गणेश चतुर्थीला श्री गणराया आगमनाचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. काही भाविकांनी त्यांच्या सोयीनुसार दीड दिवसांनी व त्यानंतर गणेश विसर्जन केलं. अनेक भाविकांनी मंगळवारी दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सकाळपासून गणेश विसर्जन करायला सुरुवात केली. मात्र मोठमोठ्या मंडळातील गणपती विसर्जन प्रामुख्याने याच दिवशी करण्यात आलं. दुष्काळी खटाव माणमध्ये यंदा वरुणराजाने भलतीच कृपा केल्याने सर्वत्र नेहमीपेक्षा यावर्षीचा गणेशोत्सव मोठ्या जोमाने साजरा करण्यात आला असल्याचं चित्र दिसलं. दरम्यान तालुक्याची राजधानी असलेल्या वडूज तालुका खटाव येथील बहुतांश भाविकांनी आज अनंत चतुर्दशीला श्री गणेश विसर्जन केलं. यावेळी भाविक भावनिक झाले.
गणपती आत्तापर्यंत होतो तोपर्यंत आम्हाला उत्साह वाटत होता, पण आता गणपती विसर्जन करताना थोडंसं नाराजपणा वाटतो.
वडूज येथील हुतात्मा परशुराम विद्यालयाच्या वतीनेही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी केलेल्या गजनृत्याला नागरिकांनी भरभरून दाद देत कौतुक केले. दरम्यान सायंकाळी वरुणराजाने थोडी का होईना हजेरी लावलीच. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.